त्यामुळे आता अपेक्षेप्रमाणे रेपो रेटमध्ये पाव टक्क्याची कपात करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी निनाद झारे आहेत. निनाद, आपण मगाशीच बोलल्याप्रमाणे रेपो रेटमध्ये आता पाव टक्क्याची कपात करण्यात आली आहे. कसं बघतोय आपण या निर्णयाकडे, सविस्तर विश्लेषण करा.
सगळ्यात महत्वाचं, आपण सकाळी जसं म्हटलं होतं की रिझर्व्ह बँकेने आपला स्टान्स बदलला पाहिजे किंवा बदलेल अशी शक्यता आहे, तसा त्यांनी तो स्टान्स बदललेला आहे. म्हणजे RBIने आता या पुढच्या काळामध्ये व्याजदर वाढवणार नाही अशी ग्वाही आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. त्याच्यामुळे व्याजदरात कपात तर केलेली आहे, पाव टक्क्याची कपात केलेली आहे, पण या पुढच्या काळामध्ये व्याजदर स्थिर राहतील किंवा कमी होतील, व्याजाचे दर कमी होतील असं स्पष्टपणे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आजच्या पॉलिसी पतधोरण आढाव्याच्या नंतर घेत असलेल्या पत्रकार परिषदेत आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलंय. त्याच्यामुळे या पुढच्या काळात तुमचा EMI, गृहकर्जाचा EMI वाढणार नाही आणि तो इथून पुढे घटत जाईल हे आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. सगळ्या सर्वसामान्यांना, गृहकर्जदारांना हा खूप मोठा दिलासा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे जागतिक परिस्थिती सध्या ट्रेड वॉरमुळे किंवा व्यापार युद्धामुळे निर्माण झालेली आहे, त्या व्यापार युद्धाच्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेवरती किती परिणाम होईल याचा विचार करून पुढची रणनीती रिझर्व्ह बँक ठरवेल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँकेची बारीक नजर या सगळ्या घडामोडींवर आहे आणि या पुढच्या काळामध्ये जर अर्थव्यवस्थेला फटका बसेल असं चित्र निर्माण झालं तर ग्रोथला सपोर्ट म्हणजे विकास दराला पाठिंबा देण्यासाठी किंवा त्याला हे करण्यासाठी, त्याला बूस्ट देण्यासाठी आणखी एखादी लगेच तातडीने व्याजाच्या दरामध्ये कपात होईल अशी सगळी चिन्ह सुद्धा आजच्या पॉलिसीच्या स्पीचमधनं बघायला मिळत आहेत. दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. नॉर्मल मान्सून आपल्याकडे येईल असं स्कायमेटने कालच अंदाज वर्तवलेला आहे. येत्या काही दिवसात भारतीय हवामान विभाग सुद्धा या संदर्भात अंदाज आपला वर्तवेल. त्याप्रमाणे महागाई जी आहे ती पुढच्या अख्खं संपूर्ण वर्षभर 4% किंवा त्यापेक्षा कमी राहील याबद्दल रिझर्व्ह बँकेने ग्वाही दिलेली आहे. या महागाई कमी राहिली की व्याजाचे दर सुद्धा स्थिर राहतात आणि त्यामुळे एकूणच विकास दराचा जी घट आहे ती मर्यादित राहील या दृष्टीने रिझर्व्ह बँकेची पुढची पावलं असतील असं आज गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलंय. याशिवाय विकासाचा दर जो आहे तो मागच्या पॉलिसीच्या वेळेला 6.7% ठेवण्यात आला होता, तो कमी करून 6.5% रिझर्व्ह बँकेने आणलेला आहे. त्यामुळे जागतिक व्यापार युद्धाचा परिणाम होणार नाही असं मानण्याचं काही कारण नाही, आपल्याकडे तो परिणाम होणार हे रिझर्व्ह बँकेने मान्य केलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली जातील असं सुद्धा आश्वासन रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी आता थोड्या वेळापूर्वी दिलेलं आहे.
नक्कीच, त्यामुळे सर्वसामान्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.